आज आपल्या किचनमध्ये बनत आहे 4 प्रकारच्या मुळ्याच्या कोशिंबिरी. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. या झटपट बनणाऱ्या 4 मुळ्याच्या कोशिंबिरी तयार करण्यासाठी एक मोठ्या साईजचा मुळा सालं न काढता स्वच्छ धुवून किसून घेतला आणि जाड छिद्राच्या किसणीने आपण हा मुळा इथे किसून घेतला. सर्वात पहिली कोशिंबिरीची रेसिपी तयार करण्यासाठी आता यामधून 3 ते 4 चमचे किस आपण एका वेगळ्या बाउलमध्ये काढून घेऊ. यामध्ये 2 ते 3 चमचे घट्ट दही घालून घ्यायचं. दही खूप आंबट असू नये. चवीपुरतं मीठ घालून हे सगळं व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊ. एक मिरची बारीक आकारामध्ये कापून वर घालून घ्यायची आणि त्यानंतर गॅसवरती 1 चमचा भरून तेल कडकडीत तापवून घ्यायचं आणि त्यामध्ये अर्धा चमचा भरून जिरं आणि अर्धा चमचा भरून मोहरी घालून तो तडका या हिरव्या मिरचीवरती घालून घ्यायचा आणि त्यानंतर म्हणजे मिरच्यासुद्धा या गरम तेलामध्ये फ्राय होऊन जातात आणि 1 मिनटं हा तडका असाच राहू द्यायचा. 1 मिनटं झालं की हे सगळं चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे आपली ही दही घालून मुळ्याची खूपच लवकर बनणारी कोशिंबीर तयार झालेली आहे. चला तर मग आता दुसऱ्या कोशिंबिरीला सुरुवात करू. याचा दुसरा प्रकार तयार करण्यासाठी आपण गॅसवरती तेच तडका पॅन ठेवून घेतलं आणि त्यामध्ये अगदी थोडं म्हणजे पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे भरून तेल घालून घेतलं. तेल तापलं, त्यामध्ये आता अर्धा चमचा मोहरी, एक पाव चमचा जिरं आणि एका हिरव्या मिरचीचे बारीक तुकडे यामध्ये घालून घेऊ. हे सगळं व्यवस्थित तेलामध्ये परतवून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये 4 ते 5 गोडलिंबाचे पानं घालून घ्यायचे, म्हणजे आपल्या या मुळ्याच्या रेसिपीला खूप छान टेस्ट येईल. आणि हे सगळं परतून 1 मिनटं झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण घालून घेऊ एक पाव चमचा हळद आणि आपण किसून घेतलेल्या या किसामधून 2 ते 3 चमचे भरून किस यामध्ये घालून घेऊ. मी इथे मुळ्याचे 4 प्रकार बनवत असल्यामुळे अगदी थोडे थोडे बनवत आहे, परंतु तुम्ही मात्र तुम्हाला जेवढी चटणी लागेल तेवढा यामध्ये मुळ्याचा किस घालून घ्यायचा आणि हे सगळं परत चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून याला एक दणदणीत वाफ काढून घ्यायची. आणि त्यानंतर आपण आता यामध्ये घालून घेऊ एक चवीपुरतं मीठ आणि 1 ते 2 चमचे भरून भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स केलं की यामध्ये घालून घ्यायचा एक अर्धा चमचा भरून साखर आणि 1 चमचा भरून अंदाजे लिंबाचा रस व हे सगळं मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करून आपण वरून कोथिंबीर घालून घ्यायची आणि एकदा मिक्स केलं की आपली ही मुळ्याची चटणी तयार झालेली आहे. अशी ही तयार चटणी थोडी गार झाली की एका बाउलमध्ये काढून घ्यायची आणि बघा खूप सुंदर कलर आपल्या ह्या मुळ्याच्या चटणीला आलेला आहे. तर ही चटणीसुद्धा तुम्ही नक्की करून बघा. चला तर मग आता आपण मुळ्यापासून तिसरा प्रकार बनवायला सुरुवात करूया. मुळ्याची पुढील रेसिपी तयार करण्यासाठी गॅसवरती आपण एक पॅन ठेवून घेतलं.
आणि त्यामध्ये पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा तेल घालून घेतलं आणि इथे घेतल्या आपण 5 ते 6 हिरव्या मिरच्या. आता ह्या हिरव्या मिरच्या आपण या पॅनमध्ये अशा तोडून घालून घेऊ. मिरच्या तोडून घातल्या की त्या अशा उडत नाही, नाहीतर मिरची अशी उडून आपल्याला इजा होण्याची भीती राहते. आणि ह्या सर्व मिरच्या आता आपण मस्त डॉट पडेपर्यंत लो फ्लेमवरती भाजून घ्यायच्या. आणि हे बघा, आपल्या ह्या मिरचीला इथे छान डॉट्स पडलेले आहेत आणि सॉफ्ट अशा ह्या मिरच्या इथे शिजलेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि ह्या मिरच्या याच पॅनमध्ये आपण थंड करून घेऊ. आता आपल्या ह्या मिरच्या इथे पूर्णपणे गार झालेल्या आहेत. अशा ह्या गार झालेल्या मिरच्या सुरुवातीला आपण मिक्सरच्या चटणी पॉटमध्ये घालून घेऊ. यामध्ये <clears throat> 3 लसूण पाकळ्या, थोडी कोथिंबीर, 2 गोडलिंबाचे पानं टाकून आपण याची जाडसर पेस्ट तयार करून घेऊ. खूप बारीक करायची नाही आपल्याला. आणि हे बघा, इथे आपलं असं हे जाडसर मिरचीचं वाटण तयार करून झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण हा तयार करून घेतलेला किस घालून घ्यायचा. झाकण लावून आपल्याला अगदी एक गिरकी याला द्यायची आहे, म्हणजे आपल्याला याचा मुळ्याचा किस बारीक करायचा नाही आहे, तर फक्त मिरचीच्या पेस्टमध्ये मुळ्याचा किस मिक्स करायचा आहे. म्हणून अगदी पल्स मोडवरती म्हणजे मागे 1 सेकंद करून लगेच आपल्याला मिक्सर बंद करून घ्यायचं आहे. आणि हे बघा, इथे हे आपलं मिरचीचं वाटण आणि मुळ्याचा किस मिक्स झालेला आहे. पूर्णपणे मिक्स झालेलं नसेल तरी काही हरकत नाही, आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करता येईल. व इथे आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की हे सगळं आपल्याला जाडसर ठेवायचं आहे, म्हणजे याची टेस्ट छान लागेल. व इथे आपला हा मुळा व मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे. आता याला आपल्याला तेलामध्ये खमंग परतून घ्यायचा आहे. तर त्यासाठी गॅसवरती एक पॅन ठेवून घेतलं आणि त्यामध्ये अगदी थोडं म्हणजे अर्धा चमचा भरून तेल घालून घेतलं आणि तेल हलकंसं तापलं की त्यामध्ये आपण अर्धा चमचा भरून मोहरी घालून घेतली आणि ही मोहरी इथे छान तडतडून घ्यायची. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा भरून जिरं घालून घ्यायचं आणि हे दोनही तडतडले की त्यामध्ये हे तयार मिरची आणि मुळ्याचं वाटण घालून घ्यायचं व लो फ्लेमवरती हे वाटण आपण तेलामध्ये 1 ते 1.5 मिनटं खमंग परतवून घ्यायचं. इथे 1 ते 1.5 मिनिट झालेलं आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स झालं की यामध्ये अर्धा चमच्यापेक्षा जास्त मीठ घालून घ्यायचं. मीठ थोडं जास्त घातलं की तिखटपणा मिरच्यांचा कमी होतो. व्यवस्थित मिक्स करून घेतलं की आपण गॅस बंद करून घ्यायचा आणि त्यानंतर यामध्ये थोडी कोथिंबीर घालून घ्यायची व अर्धा लिंबाचा रस यामध्ये पिळून घेतला की हा ठेचा अजिबात तिखट लागत नाही. आणि तुम्ही एकदमच कमी तिखट खात असाल तर यामध्ये अर्धा ते 1 चमचा भरून भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घाला आणि 1 मिनटं सगळं व्यवस्थित तेलावरती परतवून घ्या. इथे आपला हा झणझणीत असा मुळ्याचा ठेचा तयार झालेला आहे आणि भाकरीसोबत तर हा ठेचा अगदी अप्रतिम लागतो व पूर्णपणे गार झालेला हा ठेचासुद्धा एका बाउलमध्ये काढून घ्यायचा. अशा पद्धतीने बनविलेला ठेचा 8 दिवस आरामात टिकतो. व आता आपण इथे चौथ्या व सर्वात शेवटच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात शेवटची रेसिपी तयार करण्यासाठी आपण इथे अशी तयारी करून घेतली. एक अर्धा बाउल भरून मुळ्याचे बारीक तुकडे, त्यापेक्षा थोडेसे कमी बीटाचे तुकडे व तेवढाच इथे आपण पातीचा कांदा कापून घेतला आणि एका हिरवी मिरचीचे बारीक तुकडे तयार करून घेतले. हे सगळं आता आपण बाजूला ठेवून दिलं. इथे घेऊ आपण मुळ्याचं बाऊल आणि त्या बाऊलमध्ये आपण पातीचा कांदा घालून घेऊ. वरून आपल्या आवडीनुसार बीटाचे तुकडे घालून घ्यायचे. इथे मेजरमेंट आपल्या आवडीने जसं पाहिजे तसं घ्यायचं. त्यानंतर आवडत असल्यास हिरवी मिरचीचे तुकडे घाला. जर लहान मुलं खात असतील तर हिरवी मिरचीचे तुकडे नाही घातले तरी चालेल. आता वरून आपण थोडे कोरडे मसाले घालून घेऊ. तर एक चिमूट भरून यावरती पहिल्यांदा मीठ घालून घेतलं. एक चिमूटभर जिरेपूड घालून घेतली.
अगदी अर्धी चिमूट गरम मसाला, त्यानंतर अगदी अर्धी चिमूटच आपण इथे काळी मिरीची पूड घालून घेतली. आणि यामध्ये जर तुम्हाला आणखी गाजर, काकडी जे पण मिक्स करायचं असेल ते कुठलेही सलादमधील आपण यामध्ये मिक्स करू शकतो. आणि एक चमचा भरून लिंबाचा रस घालून घ्यायचा. लिंबाचा रस आपल्याला आवडतो तेवढा घालायचा. वरून एक चमचा भरून शेंगदाण्याचं तेल घालायचं. हे तेलसुद्धा ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर नाही घातलं तरी चालेल. आणि हे सगळं आपण चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि ही कोशिंबीरसुद्धा अगदी अप्रतिम लागते, तशीच बनतेसुद्धा अगदी झटपट. एकदा ह्या सगळ्या चारही कोशिंबिरी किंवा मुळ्याची रेसिपी तुम्ही ट्राय करून बघा आणि तुम्हाला कशी वाटल्या ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि हे सुद्धा इथे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि अशा पद्धतीने आपल्या इथे ही मुळ्याची चौथी रेसिपीसुद्धा पूर्ण झालेली आहे.
अगदी झटपट बनणारे मुळ्याचे हे 4 प्रकार कसे वाटले? रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.